श्रोतेहो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया वाटेवरचे सोबती, सुनवंती उरसेकर यांचा ललितबंध.
सिडनीला आमचं विमान पहाटे पोचलं. गाडीत बसून मुलाच्या घरी पोचलो तोवर चांगलं उजाडलं होतं. इमारतीच्या बाहेर गाडी थांबली. बाहेर पाऊल टाकते तर एक परिचित गोड सुगंध नाकात शिरला. इथे परदेशात हा ओळखीचा सुवास कुठला? क्षणात मन 40 एक वर्ष मागे गेलं आणि माहेरच्या घराचं अंगण आठवलं. मधुकामिनी, आहाहा, फार आवडता सुवास होता माझा आणि माझ्या आजीचा. इतकं नाजूक पांढरं फूल की हातात आलं की त्याच्या पाकळ्या विलग व्हायच्या. 5 पाकळ्या म्हणून का काय, ह्या फुलांना कुंतीचं फूल पण म्हणतात. इकडे तिकडे पाहिलं तर समोरच्या इमारतीबाहेर ह्या झाडांची रांगच उभी होती. त्यांच्यावर ओझरता दृष्टिक्षेप टाकून मी घराकडे वळले. मनाशी विचार केला की आता फिरायला बाहेर पडू तेव्हा बघू नीट. 1-2 दिवसात स्थिरस्थावर झाले आणि सकाळी फिरायला जाण्याचा शिरस्ता सुरू केला. आखीव रेखीव रस्ते, मोकळेपणाने चालता येतील असे स्वच्छ रिकामे पदपथ आणि विविध प्रकारची लहान मोठी जाणीवपूर्वक लावलेली झाडं आणि झुडपं अशी रोजच्या फेरफटक्यासाठी अगदी आदर्श जागा होती ही. रस्ता पार करून आधी या कुंतीच्या फुलांचा सुगंध नाकात भरून घेतला आणि कोपऱ्यावर वळले. एका बाजूच्या रस्त्यावर पाहते तर काय, चाफ्याची झाडं होती डावीकडच्या 4-5 घरांसमोर, फिकट पिवळ्या पांढऱ्या आणि लालसर गुलाबी फुलांची. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात? पद्मा गोळ्यांची कविता आठवली. पिवळा चाफा सगळीकडे दिसतो, पण इकडे गुलाबी चाफा पण होता. हे गुलाबी चाफ्याचं झाड आमच्या अंगणात होतं. त्या फुलांना मंद गोड सुवास असे. इथे देखील मी न राहवून जमिनीवर पडलेलं फूल उचलून नाकासमोर धरलं. वास नव्हता. थंडी आहे ना इकडे. थंडी असते तिकडे फुलांना रंग जास्त आणि वास कमी असतो सांगणारी आजी आठवली. अनोळखी रस्ते, नवखं गाव, पण ओळखीची फुलं झाडं भेटल्यामुळे मला अगदी आपलंसं वाटू लागलं. मुलाच्या घराच्या परिसरात फिरायला जाण्यासाठी राखलेली वनं, हिरवळी आणि पायवाटा देखील होत्या. थोड्या अंतरावर एक पाण्याचा प्रवाह होता. एक दिवस फिरताना अचानक हिरवळीवर बगळे दिसले. माझी चाहूल लागल्यावर उडून गेले. पाडगावकरांच्या ओळी आठवल्या. घन वळले कुरणावर उडले बगळे, मनातून हलले शुभ्र रंगाचे हे ओले पंखच सगळे. एका वाटेवर छोट्या नाजूक फुलांची झुडपं लावलेली होती. पांढरी फुलं आणि प्रत्येक फुलावर कुंकवाचं बोट टेकवावं तसा लाल रंगाचा ठिपका. बोरकरांची चित्रवीणा मनात निनादू लागली.
फूल पाखरी फूल थव्यांवर कुठे सांडली कुंकुमटिंबे, आरस पानी पाण्यावरती तरत्या बगळ्यांची प्रतिबिंबे. माझ्या मनातल्या कविता आसपासच्या निसर्गाला पण ऐकू येत होत्या बहुतेक. 2-4 दिवसातच पाणपक्ष्यांचा एक थवा मला तरंगताना दिसला पाण्यावर. बहुतेकदा आम्ही सकाळी फिरून येत असे, पण एक दिवस उशिरा उठले आणि फिरणं चुकायला नको म्हणून संध्याकाळी बाहेर पडले. पिवळे तांबूस ऊन कोवळे चौफेर पसरलं होतं आणि रस्त्यावरच्या एका झाडाची पानं सोनपिवळ्या रंगाची झाली होती आणि सोन्यासारखी चमकत होती. नवं गाव, नवं वातावरण, आपल्याला तिथे करमेल का, अशा माझ्या आशंका माझ्या रोजच्या फिरण्याच्या वाटेवरच्या ह्या सोबत्यांनी आणि मनात रुणझुण करू लागलेल्या कवितांनी कधीच दूर पळवून लावल्या होत्या. बघता बघता मुक्काम सरला. पुन्हा तिकडे जाईन तेव्हा हे सोबती असतील, कुणी सांगावं, नवेही मिळतील.
वाटेवरचे सोबती, सुनवंती उरसेकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.